आघाडीची बैठक लिमिटेड लोकांची असेल. काही इश्यूबद्दल बोलायचं असेल, जेव्हा मोठी मीटिंग असते तेव्हा सर्व नेत्यांना बोलावलं जातं. आमच्या आघाडीत कोणी मोठा छोटा भाऊ नाही. आम्ही सर्व एकत्र आहोत. एकोप्याने काम सुरू आहे. पुढची विधानसभा आहे, ती आम्ही एकत्र बसून लढू आणि जिंकू, असं माजी गृहमंत्री अनिल देशमुख म्हणाले. आता मला राजकारणात चाळीस वर्ष झालीत. मला संसदेत जायचं होतं, ही इच्छा मी बोलून दाखवली होती. मला लोकसभा मिळाली नाही, राज्यसभाही मिळाली नाही. सहा वर्षांपूर्वी मी राज्यसभेत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती, तेव्हाही निर्णय घेतला गेला नाही, अशी खदखद राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. भुजबळ यांच्या या विधानानंतर त्यावर राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. या सर्व प्रकरणावर छगन भुजबळ आता खुलेआमपणे बोलत नसतील, पण त्यांच्या मनात नक्कीच दुःख असेल, असं शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी सांगितलं. टीव्ही नाईन मराठीचे मॅनेजिंग डायरेक्टर टीव्ही नाईन मराठीचे मॅनेजिंग एडिटर उमेश कुमावत यांनी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची मुलाखत घेतली. यावेळी भुजबळ यांनी ही खदखद व्यक्त केली. त्यावर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांना राज्यसभेत जाण्याची इच्छा होती, त्यांना राज्यसभा का दिली नाही हे अजितदादांचा गट ठरवेल, तो त्यांचा निर्णय आहे. अजितदादा गटाच्या नेत्यांनी एकत्र बसून तसा निर्णय घेतला असावा. साहजिकच ते सिनियर नेते आहेत, त्यांना लोकसभा दिली नाही, राज्यसभा मिळाली नाही. आज जरी ते बाहेर खुलेआमपणे बोलत नसतील, पण मनातून दुःख झालं असेल, असं अनिल देशमुख म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.